नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचं सर्वात मोठा अपडेट आलेला आहे. तर नेमका तिसरा हप्ता कधी वितरित होणार आहे, त्यानंतर हा कार्यक्रम कुठे होणार आहे आणि अशा कोणत्या महिला भगिनींनी आहे की त्यांना रुपये तीन हजार मिळणार नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते पुढील अपडेट. तर बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत नोंदणी केली आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा लाभ एकत्रित जमा झाला आहे. मात्र ही तारीख चुकवणाऱ्या महिलांना तीन हजार रुपयांना मुकावे लागणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिली. तर बघा मित्रांनो, ज्या महिला भगिनींनी एकतीस ऑगस्ट पूर्वी फॉर्म भरलेला होता आणि त्यांचा फॉर्म मंजूर पण झालेला होता, अशा महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्रित लाभ तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. आणि अजूनपर्यंत ज्या महिला भगिनीच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसतील तर त्यांचे पैसेही आता या तिसऱ्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे. मात्र ज्या महिला भगिनींनी एकतीस ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेला आहे व एकतीस ऑगस्ट नंतर म्हणजे सप्टेंबरमध्ये त्यांनी फॉर्म भरला आणि त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, तर अशा महिला भगिनींना हे तीन हजार रुपये मिळणार नाही, असं या ठिकाणी माननीय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर बघा, कोणत्या महिलांना याचा लाभ नाही मिळणार, तर एक सप्टेंबर नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून लाभ मिळणार आहे, असंही आदिती तटकरे यांनी सांगितलं. तर आता कोणत्या महिलांना दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही, तर ज्या महिलांनी सप्टेंबर एक सप्टेंबर पासून फॉर्म भरलेला आहे अशा जवळपास सगळ्याच महिला भगिनींना मागील दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर आता इथून पुढे महिला भगिनी ज्या महिन्यामध्ये फॉर्म भरणार आहे त्याच महिन्याचा लाभ त्यांना मिळणार आहे, असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख नव्हती. ही नाव नोंदणी यापुढे कायम राहणार आहे. ज्या महिन्यात नोंदणी होईल त्या महिन्यापासून संबंधित महिलेला लाभ मिळेल, असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठीची मुदत ही वाढलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला या योजनेचा फॉर्म भरता येईल, नोंदणी करता येईल. आणि या महिन्यामध्ये ज्या महिला भगिनी नोंदणी करणार आहे आणि त्यांचे फॉर्म मंजूर होणार आहे त्यांना फक्त याच महिन्याचे पैसे मिळणार आहेत पंधराशे रुपये, असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण किती जणींचे अर्ज. तर बघा मित्रांनो, आता ओव्हर महाराष्ट्रामध्ये एकूण या योजनेसाठी किती महिला भगिनींनी अर्ज केलेले आहे ते बघूया आपण. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले असून राज्यातील महिला वर्ग योजनेपासून वंचित राहता कामा नये अशी सरकारची धारणा आहे. बघा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि राज्यातील कोणतीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये असं या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा किती जणींना दोन महिन्याची रक्कम जमा. तर जो एकतीस ऑगस्टला दुसरा हप्त्याचं जे वितरण झालेलं होतं या योजनेचं, तर त्यामध्ये सुमारे चौदा लाख महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्याची रक्कम जमा झाली आहे. त्यामुळे उर्वरित ज्या महिलांच्या आधार जोडणीचे काम अपूर्ण आहे त्या महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झाल्यानंतर योजनेअंतर्गत रक्कम जमा होईल असेही महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. या योजनेअंतर्गत बऱ्याच अशा महिला भगिनी आहेत त्यांची एकतीस ऑगस्ट पूर्वी फॉर्म भरला होता त्यांनी आणि त्यांचा फॉर्मही मंजूर झालेला होता, तरी पण त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकलेले नाही. केवळ चौदा लाख महिलांच्याच खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. मग उर्वरित महिला गेल्या कुठे? तर त्या महिला भगिनींना तर त्या महिला भगिनींचे एकतर आधार नंबर बँकशी कनेक्टेड नव्हते किंवा लिंक नव्हते, त्याचबरोबर बँकमध्ये अनेक सारे प्रॉब्लेम्स होते पासबुक संदर्भातले, तर त्या महिला भगिनींच्या खात्यावर आता या पुढच्या हप्त्यामध्ये पैसे जमा होणार आहे. म्हणून बरेच महिला भगिनी ज्यावेळेस कॉमेंट्समध्ये टाकत असतात की माझे पैसे अजून आलेले नाही, तर या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे आणि तिथल्या महिला बालविकास अधिकारी यांनी स्पष्ट पण केलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्या महिला भगिनींच्या खात्यावर आता तिसऱ्या हप्त्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि आता बघूया सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि हा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी जो या योजनेचा जो तिसरा हप्त्याचं वितरण होणार आहे तर ते चौदा तारखेला होणार आहे. चौदा सप्टेंबरला आपल्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच बाल व महिला विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते या तिसऱ्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला होणार आहे. त्याचबरोबर सलग चौदा, पंधरा आणि सोळा असे तीन दिवस महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. आणि चौदा तारखेला मात्र जर पैसे जमा झाले नाही तर लगेच कॉमेंट्स करा, आपण त्या संदर्भात लगेच कार्यवाही करूया. आणि आणि हा निधी वितरणाचा जो सोहळा असणार आहे, कार्यक्रम असणार आहे, तर तो सोलापूर येथे होणार आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये चौदा तारखेला मोठा कार्यक्रम आहे महिलांचा सन्मान करण्याचा आणि त्याच दिवशी तिसऱ्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्व महिला भगिनींना पैसे मिळणार आहे, त्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. तर अशी महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.